सकाळचा डब्बा, नाश्ता किंवा मग जेवणासाठी तुम्ही ही रेसिपी अगदी 10 मिनिटांमध्ये बनवू शकता. यासाठी आपल्याला ना भिजवायची गरज आहे ना पीठ आंबवायची गरज आहे. गव्हाच्या पिठाची अगदी मऊ लुसलुशीत ही घावणं तुम्ही फक्त 10 मिनिटांमध्ये तयार करू शकता. चवीला अगदी अप्रतिम लागतात आणि बनवायला एकदम सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ थोडाही आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर वाटीचा आकार किंवा साईज तुमच्या आवश्यकतेनुसार लहान किंवा मोठी असू शकते. तर इथे मी एक मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे आणि त्याने आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी इतका मी रवा घेतलेला आहे. रवा बारीक किंवा मोठा कसाही घेतला तरी चालणार आहे. तर इथे मी 0 नंबरचा रवा वापरणार आहे. तर तो रवाही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि याची चव अगदी अप्रतिम लागावी यासाठी आपल्याला यामध्ये घालायचा आहे 1 चमचा बेसन पीठ. त्याचबरोबर चवी इतकं मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर साखर घालायची आहे. एवढं सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर पाणी कमी किंवा अधिक लागू शकतं, तर आपण इथे अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटा ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. मी हे एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ असं पाहू शकता एका धारेमध्ये पडत आहे असं वाटून घेतलेलं आहे. एवढंच आपल्याला हे सरसरीत हवं आहे, यापेक्षा ना जास्त घट्ट ना जास्त पातळ ठेवायचं. आता हे सगळं आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं हे बॅटर घावण बनवण्यासाठी अगदी रेडी झालेलं आहे. इथे आपण दही वगैरे वापरलेलं नाही आहे. आता हे काय करायचं आहे, आपल्याला फक्त 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा आहे, रवा फुलायला थोडासा वेळ लागेल, त्यासाठी 5 मिनिटं पुरेसे आहेत. एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. त्यावर आपल्याला तेल लावून अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम झाला की जे एक्सेस ऑइल आहे ते टिश्यूने आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. आणि ते बॅटर पाहू शकता आपलं छान रेडी झालेलं आहे घावणं करण्यासाठी. तवा आपला खूप तापलेला आहे. आता काय करायचं आहे, याचं तव्याचं टेम्परेचर बॅलन्स करण्यासाठी हलकासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि शिंतोडा मारणं गरजेचं आहे, यामुळे आपले घावणं एकदम मस्त होतील. तर इथे पाहू शकता पाण्याचा शिंतोडा मारल्यानंतर मी इथे 2 पळ्या इतकं तव्यावर बॅटर घातलेलं आहे आणि पळी मधोमध ठेवून आपल्याला बॅटर संपेपर्यंत गोल फिरवत राहायचं आहे. पळी जराही न सोडता इथे पाहू शकता मस्त आपलं घावण तयार झालेलं आहे आणि अगदी 1 मिनिटातच याची बाजू कोरडी होते. वरून आपल्याला यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि साधारण 1 ते 1.5 मिनिटानंतर बाजू पलटी करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याला वरूनही तेल लावू शकता. आता हे आपलं घावण अगदी 2 मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे आणि 10 मिनिटांमध्ये तुम्ही 10-12 घावणं तयार करून घेऊ शकता अगदी फटाफट. तर इथे आपण दुसरंही घावण तयार करून घेतलेलं आहे, तेही अगदी पहिल्यासारखंच छान शेकून घ्यायचं आहे. वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं तेल लावायचं, उलटून घ्यायचं आणि दुसरी बाजू फक्त आपल्याला 1 मिनिटभर शेकायची आहे. आणि हे घ्या, मस्त आपलं अगदी पटकन असं मऊ लुसलुशीत घावण तयार झालेलं आहे. ही घावणं जर तुम्हाला पीठ मळायला वेळ नसेल तेव्हा तुम्ही डब्याला देऊ शकता. सकाळी चहाबरोबर खायचं असेल तर चहाबरोबर अप्रतिम लागतात किंवा मग तुम्ही इतर चटण्यांबरोबर किंवा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा.